साहेब, त्या कोयनाताई विटेकरशी बोला.
हा हा.
नमस्कार सर.
हा ताई, नमस्कार नमस्कार.
हां.
मी अ, मला ते सगळी घटना कळली, मला ते समजलं.
हं.
नीलमताई पण तुमच्या संपर्कात आहे. नीलमताईंनी पण कॉन्टॅक्ट केला होता ना?
हो हो, बोलले बोलले भाऊ.
हा, आणि आमच्या या ताई तुमच्या सोबत आहेत आता, संगीता ताई.
हो हो.
तर मी आता आयजींच्या बरोबर बोललो या विषयावर आणि दोन्ही एस पी जे बीड एस पी आणि धाराशिव एस पी, दोन्ही एस पीच्या बरोबर माझी चर्चा झाली आता आणि आय जी शर्मा आहेत त्यांच्याशी बोललोय मी.
हं. हां हां हां
तर याच्यावर प- पूर्णपणे सिरियसली जेवढे कोणी लोक याच्या संबंधात असतील या सगळ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करायच्या मी सूचना दिल्या.
हां हां.
आणि पुन्हा अ, जो, जो मुलगा अटक झाला, त्याला बेल झाला, त्याला अ, पुन्हा अपील अपिलात वरच्या कोर्टात पण जायला सांगितले.
Thank you भाऊ, मला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा होती फक्त माझ्या ना.
हा, मी सांगितलं त्याचं. हा, जेवढे जेवढे लोक असतील याच्या संबंधात या आपल्या अ, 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 मुलीच्या आणि या तिच्या आत्महत्येमध्ये ज्यांचं ज्यांचा सहभाग किंवा ज्यांच्यामुळे झालंय एकालाही सोडायचं नाही.
हं, हं.
आणि जे जामिनावर कोणी सुटलाय त्याला पण पुन्हा बेल कॅन्सल व्हावा म्हणून मी वरच्या कोर्टामध्ये देखील अपील करायला सांगितलंय. आणि आय जी साहेब स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून दोन्ही एस पींच्या बरोबर ते बोलून अ, त्याच्यावर पुढची कारवाई करतायत.
आणि सर, एक त्याची बहीण जी पोलीस आहे, मुंबई पोलीसमध्येच आहे, रेल्वे पोलीस, तिच्यावर आणखीन कसलीच कारवाई नाही झाली.
हा, नाही नाही, ते ते सगळं आपण जे कोणी असतील ना याच्यामध्ये ते सगळ्यांना कोणालाही सोडणार.
हां हां.
रेल्वे पोलीस आहेत का?
हो हो, रेल्वे पोलीस आहे आणि तिला आणखी कसलीच कारवाई झाली नाही.
हो हो.
तिचा सबूत दिलाय मी. मला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही तुमच्या भय भाचीला न्याय मिळवून द्यावा म्हणून.
नाही नाही, बिलकुल. मी मी काय सांगितलं आता एस पींना, दोन्ही एस पीना सांगितलंय, त्यांच्या आई आणि वडिलांकडून जे काही अधिकची माहिती आहे ती सगळी घ्या. आणि वैयक्तिक त्यांना एस पीला सांगितलं तुम्ही लक्ष घाला, आयजीना पण मी सांगितलंय. आणि याच्यात काही कुठं अडचण आली मी प- त्यांच्याशी संपर्कामध्ये आहे.
आणि
आणि अ, जे, जे कोणी दोषी असतील ते कोणालाही सोड सोडलं जाणार नाही.
आणि दुसरं सर, ते ते जी केस आहे ती आपलं बीडला वर्ग करावा, कारण की माझे लहान मुलं आहेत दुसरे, तर त्यांना सोडून मला कंटिन्यू उस्मानाबादला जाणं शक्य नाही.
हा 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 हो. नाही नाही नाही, ते पण मी सांगतो, बीडला ट्रा वर्ग करायला सांगतो मी. हा हा, करायला
हो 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 हो. आणि तुमच्या भाचीला तेवढा न्याय द्या. मी तुम्हाला हात जोडून तुमची बहीण विनंती करते.
बिलकुल. हो हो. नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल. तुमच्या पाठीशी आम्ही आहोत आणि आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. आपल्या या अ, मु- मुलीला न्याय मिळ- अ, मिळाला पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना सजा मिळाली पाहिजे.
हो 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 हो.
हा, बिलकुल मी करतो ते.
हो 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 हो.
आणि या संगीताताईंना सांगून ठेवतो मी, तुमच्या संपर्कात काही अडचण आली तर ते तुम्हाला सह- सहकार्य तिकडे करतील.
हो हो. हो हो हो. धन्यवाद भाऊ.
हा, ओके.
हो हो हो.
हो, ओके ओके, ठीक आहे.
धन्यवाद.
आयजीनाला.